मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. अभिनेत्री mamta kulkarni पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आली आहे. dawood ibrahim दहशतवादी नव्हता आणि त्याने बॉम्बस्फोट घडवले नाहीत असं धक्कादायक विधान mamta kulkarni यांनी केलंय. तो दहशतवादी नाही, त्यानं कधीही मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवले नाहीत, मात्र आपण कधीही दाऊदला भेटलो नसल्याचंही तिने सांगितलंय. तसंच माझं ज्या व्यक्तीसोबत नाव जोडलं गेलंय त्यानंही बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला नाहीये. मी त्यांचं समर्थन करत नाही, पण तुम्हाला त्यातला फरक समजायला हवं, असा mamta kulkarni म्हणाल्या.
दाऊद का कहाँ लेना देना है? दाऊद से मेरा ना दूर दूर से कोई लेना लेना देना नहीं है.
हाँ, दाऊद का क्या मतलब?
किसी एक का नाम जरूर था, लेकिन आप देखोगे उसने कोई बॉम्ब ब्लास्ट या कुछ एंटी नेशनल चीज नहीं की थी देश के अंदर. मैं उसके साथ तो नहीं हूँ, लेकिन वो he is not some terrorist, so you should be, आपको उसका डिफरेंस भी समझ में आना चाहिए. आप जब दाऊद का नाम लेते हो, जिसके साथ मेरा नाम जुड़ा है, उसने कभी बॉम्ब ब्लास्ट नहीं किया बॉम्बे के अंदर, कभी सुना आपने?
हाँ, मतलब ये।
जिसका नाम आप ले रहे हो, दाऊद का कभी नाम था ही नहीं मेरा, कभी दाऊद को मैं जीवन में नहीं मिली हूँ. नहीं नहीं दाऊद.
तर mamta kulkarni पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या आहेत. dawood ibrahim संदर्भात त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानं आता चर्चेला उधाण आलंय. दाऊदबाबत वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलंय. दाऊदने कधी बॉम्बब्लास्ट घडवून नाही आणले असं वक्तव्य mamta kulkarni यांनी केलंय. आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या व्यक्तीसोबत माझं नाव जोडताय त्यानं देखील बॉम्ब ब्लास्ट घडवून आणलं नाहीये. या वक्तव्यावरून काय घुमजाव होतोय तेही ऐकूयात.
नमस्ते, मैं महामंडलेश्वर यमाई ममता नंदगिरी. मैं कल गोरखपुर आई छठी मैया के महाभंडारे में, और उसके पहले एक प्रेस कॉन्फ्रेंस हुई जिसमें मुझे dawood ibrahim के बारे में प्रश्न किया गया कि आपका नाम अंडरवर्ल्ड dawood ibrahim से जुड़ा है. तो मैंने प्रेस वाले को बोला कि ना मेरा कभी नाम dawood ibrahim से जुड़ा है और ना मैंने आज तक कभी उसको देखा है ना मिली हूँ, तो ये प्रश्न का कोई सवाल नहीं उठता. और जिससे मेरा नाम जुड़ा है था कुछ क्षण के लिए, जिसका नाम है विकी गोस्वामी, तो आपने कभी सुना क्या कि विकी गोस्वामी ने इंडिया में किधर ब्लास्ट किया या किसी देश के एंटी नेशनल एलिमेंट्स में काम किया? नहीं ना. तो तो मेरा दाऊद से कोई लेना देना नहीं, ना मुझे उसका प्रश्न पूछना कोई जरूरी बनता है आपका, बस इतना ही बोला. लेकिन प्रेस ने इस चीज को उछाल दिया. मैं चाहती हूँ कि वापस मेरा वो इंटरव्यू शांतिपूर्वक सुने और बाकी जो साधु संत है, मैं चाहती हूँ वो अपना विवेक इस्तेमाल करे. वापस वीडियो देख के मैंने क्या बोला है कि ना मैं कभी दाऊद से मिली हूँ, ना मेरा उससे कोई लेना देना है. जय भवानी.
पुन्हा पाहूयात सुपरफास्ट शंभर बातम्या. परभणी जिल्ह्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मात्र या पावसामुळे काढणीला आलेला कापूस पूर्णपणे भिजलाय. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडलाय. नंदुरबारमध्ये सलग चौथ्या दिवशी पावसानं हजेरी लावली आहे. मागील चार दिवसांपासून जिल्ह्यात कमी जास्त प्रमाणामध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत. त्यामुळे मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं मिरची, कापूस, मका ही पिकं अडचणीमध्ये आली आहेत. नांदेड जिल्ह्यात सकाळपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली. हदगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं नदी नाल्यांना पूर आलाय. काढलेलं सोयाबीनचं पीक आणि कापसाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. निफाड तालुक्यात मुसळधार पावसानं कहर केलाय. नदी नाल्यांसह ओढ्यांना पूर आलाय. या पुराचं पाणी शेतात शिरल्यानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पीक पाण्याखाली गेल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. नाशिकच्या सुरगाणा भागामध्ये होत असलेल्या पावसाचा फटका भात शेतीला बसलाय. काढणीला आलेलं पीक आडवं झालंय. पावसाने शेतातील भात पीक भिजून खराब झालं. नंदुरबारच्या शहादा तालुक्यातील डामरखेडा पुलाजवळ कंटेनर उलटला. कंटेनर उलटल्याने वाहतुकीचा खोळंबा झाल्याचं पाहायला मिळालं. डामरखेड्याचा पूल कमकुवत झाल्याने रस्ता गेल्या दोन वर्षापासून अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. चंद्रपुरात वादग्रस्त रस्ता दुभाजक बांधकामाविरोधात आंदोलनादरम्यान दोन नगरसेवकांमध्ये वाद झालाय. माजी नगरसेवक पप्पू देशमुख आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक नंदू नागरकर यांच्यातील वादामुळे नागरिकांचे मात्र मनोरंजन झालं. अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गाच्या विस्तारीकरणासाठी जाणाऱ्या जमिनीचा मोबदला न मिळाल्यास जमीन संपादनाला विरोध करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. योग्य आणि कायदेशीर मोबदला दिल्यास संपादनाला विरोध करणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी मांडली. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात ओढा ओलांडताना पाय घसरून पडल्यामुळे बारा वर्षीय मुलगा वाहून गेला. मुलाचा शोध घेण्यासाठी प्रशासनाकडून वीस तासांपेक्षा अधिक मोहीम ही राबवली जाते. एसटीच्या सोलापूर विभागाने दिवाळीच्या आठ दिवसांमध्ये चौदा कोटी सहा लाख रुपये इतकं उत्पन्न मिळवलंय. आठ दिवसांमध्ये सोलापूर विभागाने एकूण पंचवीस लाख पंचावन्न हजार किलोमीटरची प्रवासी वाहतूक केली आहे. चाळीसगावच्या कन्नड घाटामध्ये दरड कोसळली. दरड कोसळल्यामुळे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यावर मोठे दगड आणि माती साचली. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दगड आणि माती हटवली आणि काही वेळातच रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला.
कार्तिकी यात्रेत प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात शुद्ध पाणी बाटल्या व ज्यूसचं वाटप करण्यात येणार आहे. कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यानिमित्त भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची पाहणी देखील प्रशासनाकडून करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मागील आठवड्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पावसामुळे वेचणीला आलेला कापूस भिजलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी हा संकटात सापडलाय. हमीभाव केंद्र बंद असल्यानं हमीभावापेक्षा कमी भावात सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांना करावी लागते, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. रिपाईचे दिवंगत नेते आणि बिहार केरळचे माजी राज्यपाल रासू गवई यांच्या स्मारकाचं अमरावतीमध्ये उद्घाटन केलं जाणार आहे. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश उपस्थित राहणार आहेत. समुद्रामध्ये वादळ सदृश वातावरणाचा मोठा फटका मच्छीमारी व्यवसायाला बसतोय. मच्छीमारी हंगाम सुरू झाल्यापासून वादळी वातावरणामुळे मच्छीमारी व्यवसाय वारंवार ठप्प होतोय. सिंधुदुर्गसह राज्यातील मच्छीमार नौका या देवगड बंदरामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव दाखल झाल्या आहेत.
पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिलेले आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणातली ही मोठी घडामोड सध्या समोर आलेली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिलेले आहेत. या संदर्भातली सुनावणी त्यांच्यासमोर आज अपेक्षित होती आणि त्यानंतर आता या सुनावणीतून महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत. हा व्यवहार अनधिकृतपणे करण्यात आला असं सांगितलं जात होतं, मात्र आता त्या संदर्भातली या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संकेत वरक अधिक अपडेट देतील. संकेत, काय आदेश देण्यात आले आहेत?
खरं तर पुण्यातलं जे जैन बोर्डिंग प्रकरण आहे ते अलीकडच्या काळात सर्वात जास्त गाजलं, त्यात राजकीय हस्तक्षेप झाला, आरोप प्रत्यारोप झाले आणि आता त्याची तिसऱ्यांदा आज सुनावणी सुरू होती.
हम्म
तर सुनावणीतला महत्वाचा मुद्दा होता की दोनशे तीस कोटी जे आहेत ती रक्कम कशी देणार किंवा तो व्यवहार रद्द झाल्यानंतर त्या रकमेवरती व्याज घेणार का?
हम्म
तर संबंधित जे बिल्डर, गोखले बिल्डर, त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय की आम्ही कोणत्याही प्रकारचं व्याज याच्यावरती घेणार नाही, पैसे देणार.
हम्म हम्म
त्याचं कारण म्हणजे पैसे आता आज सुनावणी होईल, आज निकाल येईल, कधी येईल, त्याच्यानंतर काही कालावधी जाईल, ती रक्कम परत दिली जाईल. जो काही कालावधी असेल त्या कालावधीत ती जी अमाऊंट असेल, ते जे पैसे असेल ते ट्रस्ट असेल, त्याच्यामुळे त्याच्यावरती व्याज लागू शकतं, नाही लागू शकतं.
हम्म
त्याच्यावरती आता खुलासा आलेला आहे. बिल्डरचं असं म्हणणं आहे की आम्ही याच्यावरती व्याज घेणार नाही.
हम्म यावर मंदिर संस्थेचं काय म्हणणं आहे?
सध्याची लेटेस्ट अपडेट आहे.
त्यांची जागा आहे त्या संदर्भात त्यांचं जैन समाजाचं काही समोर आलंय मग?
त्यांचं अजून तरी सध्या काही समोर आलेलं नाहीये. सध्या सुनावणी दरम्यान जी चर्चा सुरू आहे ती ट्रस्ट आणि बिल्डर यांच्यामध्ये सुरू आहे.
हम्म जी, यामध्ये एक नोव्हेंबर पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे जैन समाजाकडून, जैन गुरूंकडून. तर त्या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे? ते आंदोलनावर ठाम आहेत, त्यांना या निर्णयापासून समाधान आहे?
संकेत, माझा आवाज येतोय? काही कारणास्तव संकेत यांच्याशी आपला संपर्क तुटला, त्यांच्याशी परत संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र त्या संदर्भातली एक मोठी अपडेट आता आपण पाहतोय. जैन बोर्डिंग व्यवहार रद्द करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जैन बोर्डिंगचा हा व्यवहार बेकायदेशीररित्या करण्यात आलेला आहे असं बोलण्यात येत होतं. आता या संदर्भात धर्मदाय आयुक्तांनी महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. या संदर्भात बिल्डर व्याज देणार नाही असं बिल्डरकडून सांगण्यात आलेलं आहे. ट्रस्टला दिलेले दोनशे तीस कोटी परत मिळणार आहेत. दोनशे कोटींचा हा व्यवहार होता जो जैन बोर्डिंगला विश्वासात न घेता करण्यात आला आणि त्यात अनेक राजकीय हस्तक्षेप करण्यात आल्याचा आरोप सुद्धा करण्यात येत होता आणि त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं सुद्धा नाव येत होतं. त्यातून आता याच प्रकरणातली ही महत्त्वाची सुनावणी इथं पार पडली आणि त्यातले धर्मदाय आयुक्तांचे हे महत्त्वाचे आदेश, हा व्यवहार रद्द करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. त्यातून आता जैन समाजाचे जे गुरु आहेत त्या संदर्भात काय भूमिका घेतात ते पाहावं लागेल, कारण त्यांनी एक नोव्हेंबरपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लावा, नाही अन्यथा आंदोलनावर आम्ही ठाम असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर आता या प्रकरणात जैन समाजाची काय प्रतिक्रिया आहे तीही जाणून घ्यावी लागणार आहे. मात्र जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिले आहेत.
तर एक मोठी ब्रेकिंग न्यूज या संदर्भामध्ये समोर येते आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मादाय आयुक्तांनी दिलेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाजी, नेमकं काय हे सगळं जे प्रकरण सुरू आहे त्या संदर्भामध्ये धर्मादाय आयुक्तांनी आता रद्द करण्याचे व्यवहार आदेश दिले आहेत, आपली प्रतिक्रिया?
धर्मादाय आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं निश्चितपणे स्वागत आहे. मात्र तरीही अजून एक प्रश्न अनुत्तरित आहे की जरी आयुक्तांनी व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिलेले असले तरी सुद्धा हा सगळा जो व्यवहार झाला आणि त्याच्यानंतर जी आर्थिक देवाणघेवाण झाली, ही जी रक्कम आहे ही रक्कम कोण कुणाला परत देणार आणि ते कधी आणि कशी देणार?
हम्म हम्म बरोबर,
कारण ती रक्कम त्या रकमेची जर जी काही देवघेव झालेली आहे ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जैन बोर्डिंगची जी जागा आहे त्या जागेचा व्यवहार रद्द झालाय किंवा तो पूर्णपणे ठप्प झालाय असं म्हणता येणार नाही.
निश्चितच. सुषमाताई, यामध्ये गोखले बिल्डर्सने व्यवहार रद्द करायला तयार असल्याचं पत्र दिलंय, पण यामध्ये आणखी एक आहे की रवींद्र धंगेकर या संदर्भामध्ये आक्रमक झालेत आणि तुम्ही जे म्हणालात की दोनशे तीस कोटी रुपये यामध्ये भरले गेलेत, मग ती रक्कम कोण कोणाला देणार, ती गोठवल्या जाणार का, या सगळ्या प्रकरणामध्ये काय सांगाल?
गोखले बिल्डरने व्यवहार रद्द झाला करणार आहे असं नक्की म्हटलेलं आहे, पण गोखले बिल्डरने या व्यवहाराच्या पोटी ज्यांना कुणाला रक्कम दिलेली असेल त्या लोकांनी आधी त्यांना रक्कम पण द्यावी लागेल ना.
हम्म हम्म
ते रक्कम दिल्याशिवाय करणार नाही, शेवटी बिझनेसमन माणूस आहे तो.
हम्म
दुसरी गोष्ट अशी की एका दिवसामध्ये वीस कोटीचं कर्ज, तीस कोटीचं कर्ज, हे जी कर्ज प्रकरणं झाली आहेत, हे सगळे जे बँक अधिकारी आहेत ते सगळे हा सगळा व्यवहार कसा पूर्ण करतील हा पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा.
हम्म
हां हां हां.
निश्चितच ताई, धन्यवाद आपण दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेसाठी. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बोलूयात, आपले प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित, ही मोठी बातमी या सगळ्या जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये समोर येते आहे. धर्मादाय आयुक्तांनी हा व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिलेत, पण या सगळ्या संदर्भामध्ये आणखी काय निर्णय पुढे आलेत?
नक्कीच प्रियंका, आपण पाहतोय की जैन समाजाच्या लढ्याला हे मोठं यश म्हणावं लागेल, कारण स्वतः जैन मुनी असतील किंवा जैन समाज असेल हे उपोषणाला आंदोलनाला बसले होते. उद्यापासून राज्यव्यापी देशव्यापी आंदोलन एक तारखेपासून करण्याचा निर्णय घेतला होता, पण ही मोठी अपडेट आहे. धर्मदाय आयुक्तांनी हा सगळा व्यवहार जो आहे तो रद्द केलेला आहे. थोड्याच वेळात कागदपत्र जी ऑफिशियली कागदपत्र आहेत ते समोर येतील. आपल्याला माहिती आहे की तीन ते चार दिवसापूर्वी बिल्डरांकडून एक मेल राजू शेट्टींना आला होता, जे आंदोलनात उतरले होते आणि त्यांनी आम्ही हा सगळा व्यवहार रद्द करत आहोत असं सांगितलं होतं आणि याची सगळी सुनावणी आज पुन्हा धर्मदाय आयुक्तांसमोर आली झाली आणि प्रतिज्ञापत्र दोन्ही बाजूंना म्हणजे ट्रस्टी असतील किंवा गोखले बिल्डर असतील या दोन्ही दोघांकडून एक प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं की बाबा आम्ही हा सगळा जमीन व्यवहार रद्द करण्यासाठी तयार आहोत, इव्हन हा जमीन व्यवहार रद्द आम्ही करत आहोत, फक्त थोडासा कालावधी जो आहे तो वाढवून मागितला आहे, कारण जे सगळे ऑफिशियल डॉक्युमेंट येतील रद्द करण्यासाठी रजिस्ट्री ऑफिसचे सगळे ऑफिशियल डॉक्युमेंट असतील हे सगळे यायला थोडासा वेळ लागेल म्हणून थोडासा कालावधी जो आहे तो वाढवून मागितला आहे.
हम्म.
पण आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आहे. आता या सगळ्यानंतर